नमस्कार. ग्रेट भेट या विशेष कार्यक्रमात आपलं सर्वांचं स्वागत. मंडळी, Kolhapur जिल्ह्यामधील जेवढे सहकारी साखर कारखाने आहेत त्यापैकी एक म्हणजे आजरा येथील आजरा सहकारी साखर कारखाना होय. या कारखान्याची पंचवार्षिक निवडणूक लागलेली आहे. या कारखान्यामध्ये राष्ट्रवादी पुरस्कृत श्री रवळनाथ विकास आघाडी हे पॅनेल निवडणूक लढवत आहेत. या पॅनेलचे नेते आणि पालकमंत्री नामदार हसन मुश्रीफ साहेब हे आता माझ्यासोबत आहेत. या कारखान्याबाबत त्यांची काय भूमिका आहे हे जाणून घेऊया. आजरा कारखान्याची निवडणूक तुम्ही कोणकोणत्या मुद्द्यावर लढवत आहात?
नाही, आजरा कारखाना हा आर्थिक अडचणीत आहे आणि अडचणीतून सावरण्यासाठी आपल्याला निवडणुकीमध्ये पहिलं प्राधान्य दिलं पाहिजे आणि आमचा विश्वास आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षच हा कारखाना सावरू शकेल. कारण जिल्हा मध्यवर्ती बँकेचा चेअरमन म्हणून, राज्याचा मंत्री म्हणून आणि या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून या कारखाना वाचवण्यामध्ये फार माझी मदत मोठी होऊ शकेल आणि राष्ट्रवादीचे सगळे ताकदीचे उमेदवार आम्ही उभे केलेले आहेत. हा निश्चितपणाने कारखाना वाचवू शकतील असं मला वाटतं आहे.
साहेब, विरोधी पॅनेलकडून राष्ट्रवादीने ही निवडणूक लादलेली आहे असा आरोप होतोय, याबद्दल काय सांगाल?
नाही, निवडणूक लादली नाही. त्यांनी राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांचा अपमान करून त्यांच्या स्वाभिमानाला धक्का पोचवून ही निवडणूक त्यांनी लादलेली आहे. त्यांनी विनयानं घेतलं असतं, सामोपचारानं घेतलं असतं, सन्मान दिला असता तर ही निवडणूक लागली नसती. मोठं मूल्याची एकेकांना सवय असते आणि मला वाटते त्या मोठे मूल्यामुळं आणि त्यांच्या मस्तीमुळे ही निवडणूक लागलेली आहे.
साहेब, आज जो आजरा कारखाना आर्थिक संकटात सापडलेला आहे, या परिस्थितीला नेमकं जबाबदार कोण आहे?
हे जबाबदार अनेक घटक आणि अनेक कारणीभूत आहेत त्याला. आज काय मी ते व्यक्तिगत काय करणार नाही, ते सगळे काय बोलायचे बोलतील. परंतु हा कारखाना जर आर्थिक गर्तेतून बाहेर काढायचा असेल तर त्याला उपपदार्थाची निर्मिती करावी लागेल आणि त्याला आपल्याला कोजनरेशन करावं लागेल, डिस्टलरी इथेनॉल करावे लागेल आणि जो इको सेन्सिटिव्ह झोनचा जो अडथळा आहे तो दूर करण्यासाठी प्रसंगी आपल्याला केंद्र सरकारकडे जावं लागेल. त्यांना सांगावं लागेल की कारखाना पहिल्यांदा झालेला आहे, नंतर कायदा बदललेला आहे आणि ह्या दोन्ही गोष्टी झाल्याशिवाय हा कारखाना आर्थिक गर्तेतून बाहेर येणार नाही. आणि म्हणून मला विश्वास आहे की जिल्हा मध्यवर्ती बँकेचा चेअरमन म्हणून असेल, मी मंत्री म्हणून असेन, पालकमंत्री म्हणून असेन आणि आज आम्ही राज्यामध्ये जी भूमिका घेतलेली आहे त्या भूमिकेचा फायदा आपल्याला निश्चितपणानं या कारखान्याला होईल.
साहेब, जिल्हा बँकेनं आधीच आजरा कारखान्याला कर्ज दिलेलं आहे, तर भविष्यात जिल्हा बँकेची भूमिका काय असणार आहे आजरा कारखान्याबाबत?
आणि आता आपण अनेक कारखाने, जवळजवळ 36 कारखान्याला कर्ज देतो आहे. आपण तिथं काय राजकारण आणत नाही. जर रेग्युलर खातं असेल तर काय राजकारण आणण्याची गरज नाही. परंतु आता हा कारखान्याचं झालं की 140 कोटीचं कर्ज झालेलं आहे आणि 110 कोटीच मालमत्ता आहे.
तर आता किती मी मनात आणलं तर या कारखान्याला कर्ज देण्यामध्ये फार मोठ्या अडचणी आहेत. म्हणजे ह्यामध्ये राजकारण काय करण्याची गरज नाही आणि आम्ही कुणालाच करत नाही. आपल्या शत्रूंचे सुद्धा कारखाने आमच्या त्या बँकेत आहेत, आम्ही कुणालाच अडवत नाही. परंतु जर नाबार्डच्या आणि रिझर्व्ह बँकेच्या नियमाप्रमाणे कर्ज देता येत नसेल तर कोणी काय करू शकणार नाही.
साहेब, जर सभासदांनी आपल्यावर विश्वास दाखवला आणि आजरा कारखान्याची सत्ता जर आपल्या हाती जर दिली तर आजरा कारखान्याबाबत तुमच्याकडे काही असे मास्टर प्लॅन आहेत का?
नाही, मी मागे सांगितलं, उपपदार्थ निर्मिती करणं आणि या कारखान्याला अधिकचा पैसा मिळवून दिल्याशिवाय हा कारखाना सुस्थिर होईल असं मला वाटत नाही. हे करण्यासाठी आम्हीच पात्र आहोत असा आमचा समज आहे आणि आमच्यात ती धमक आहे. म्हणून सभासदांनी आमच्या हातात कारखाना सोपवावा हे आम्ही प्रयत्न करू. कारखाना अडचणीत आहे, अडचणीत आहे, कारखाना आर्थिक संकटात आहे, आर्थिक संकटात आहे, कारखाना वाचवण्याची शेवटची संधी आहे, शेवटची संधी आहे. ह्या सगळ्या गोष्टी मान्य करून आपल्याला प्रयत्न करावे लागतील, हा कारखाना वाचवावा लागेल.
आजरा कारखान्याच्या निमित्तानं तुमचे राजकीय मित्र, जीवाभावाचे मित्र सतेज पाटील हे तुमच्या आता विरोधात आहेत, त्यांनी तुमच्या विरोधात भूमिका घेतलेली आहे, याबद्दल काय सांगाल?
नाही, विरोधच नाही. त्यांचा पक्षाचे काही कार्यकर्ते त्यांना त्यातमध्ये घालायचं असल्यामुळं आज माझ्या विरोधी ते जरी असले तरी सगळ्या निवडणुकीमध्ये आम्ही एकत्र असावं असं कुठं आहे. अनेक निवडणुकीमध्ये आम्ही वेगवेगळे लढू. आता येणाऱ्या लोकसभेत आणि विधानसभेमध्ये आम्ही ज्या पक्षावर गेलेलो आहे ते काँग्रेसवर आहेत, आम्ही भारतीय जनता पक्षावर आहोत, त्यावेळेस लढाई होणारच आहे ना. त्यामुळं राजकारणात त्या भूमिका वेगळ्या, त्यामध्ये प्रामाणिकपणा किती आहे हा महत्त्वाचा भाग आहे. त्यामध्ये आपल्या कार्यकर्त्याला सांभाळण्यासाठी आपण बाजू घेतोय काय खरोखरच कारखाना सुस्थिर करण्यासाठी करतोय हे ओळखलं पाहिजे. त्यांनी आपल्या कार्यकर्त्यांच्यावर विश्वास अधिक ठेवला, मी माझ्या कार्यकर्त्यांवर अधिक विश्वास ठेवला. कोण बरोबर आणि कोण चूक हे आता सभासद निर्णय देतील.
साहेब, आजरा कारखान्याबाबत आपली काय भूमिका आहे हे तुम्ही या मुलाखतीच्या माध्यमातून स्पष्ट केली, याबद्दल मी तुमचा आभारी आहे. धन्यवाद.
Thank you.